हॅलो गाईज, तर आता रेडी झाली मी, रेडी झाली आताच आणि आता चिकू फेस्टिवलला जाण्याची तयारी आहे. तर मी, माय सिस्टर आणि माझी स्कूटी, आम्ही तिघेजणं जाणार आहोत. स्कूटी माझी लवली स्कूटी आहे, स्वीटी तिचं नाव आहे. तर मग आम्ही आता निघू आणि माझी स्कूटी आता वाट बघते, थकली असेल तर माझी, मी पण रेडी झाली आणि आता आम्ही निघू. तर गाईस, हे माझी स्कूटी आहे आणि आता जायची तयारी, आता आम्ही निघू लवकरच. चला तर रेडी झाली, ग्लोव्ज वगैरे घालून, स्कार्फ बांधला, हेल्मेट घातला आणि आता ready to ride. Okay, चला तर डहाणूला जाऊ आता. तर मित्रांनो, आताच मी पोचली चिकू फेस्टिवलला आणि इथे प्रोग्राम चालू आहे. ऑलरेडी पोचलेली आहे मी चिकू फेस्टिवलला आणि बघू आता एन्जॉय करू. डोंट वरी, ठेवायला लागेल, एकच क्लिप आहे ना. हे बघा, तर डहाणू फेस्टिवलमध्ये आलेले आहोत ऑलरेडी आणि खूप साऱ्या गोष्टी बघा इथं चिकू फेस्टिवलमध्ये स्पेशल. हा इकडे या व्लॉगमध्ये आहे. हाय, माझे फॅन्स भेटलेले आहेत. आणि काय मग काय सांगतात, एन्जॉय केला काय?
हो, संध्याकाळी डान्स आहे, या तुम्ही बघायला.
केला काय? हा हा, नक्की नक्की येते, चालेल. हे बघा, इथं मला काय भेटलेलं आहे स्पेशल आदिवासी संस्कृती तारपा आणि हे आपली संस्कृती एकदम भारी. हाय, तर काय मग काय बोलत आहात तुम्ही? काय मग आज काय आहे, आज काय संध्याकाळी काय आहे, काय डान्स आहे? काय डान्स आहे तर बेस कर जास मग.
संध्याकाळी डास आहे. 6 वाजता, 6 वाजता डास आहे.
6 वाजता चालेल, तर 6 वाजता डान्स आहे तर आखे नांगजास तारपा चालेल.
तारपा डास.
तर इथं डिफरंट काइंड ऑफ झाडं आहेत, एकदम भारी क्यूट वाले. तिकडे आलो पण काहीतरी पिण्याचं आता काहीतरी खायला वाटलंय. तर चॉकलेट पान आहे, चॉकलेट नाही पान लवर कोण आहे? पान पान खा आणि तोंड लाल लाल करा.
मोमो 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 मोमो. आता मोमो.
दादा इथे येतो, पण आपण दुसरं काहीतरी बघून यायचं.
दादा इकडे जातो, मी आईकडे जातो.
आईकडे नाही, आईकडे नाही, आई तिकडे नाही.
तर इकडे फिरत फिरत ज्यूस पित आहे मी न. एन्जॉय तर केला, आता स्टेजकडे जातो, बघू काय होतं ते. डान्स बघून आता इकडे चालू आहे बीच साईडला आले मी आणि इकडे लहान पोरी वगैरे भरपूर खेळतात आणि एन्जॉय चालू आहे. बघा, आता बीचला आलोय आम्ही. डान्स वगैरे एन्जॉय केला, बघितलं खूप मस्त. आणि इकडे बीचला आलोय. बीचला खूप जास्त अंधार सारखं दिसतंय, जास्त पाणी तर वाटत नाही तिकडे, पण आलो इकडं, गार एकदम भारी हवा चालते. ती इथं काय भेटते? आपल्या आदिवासी संस्कृतीची चावल, भात, तांदळाची भाकरी आणि साधं जेवण.
काका.